नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या Bhakti Priya चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सध्या पौष महिना चालू आहे आणि पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी म्हणजे षटतिला एकादशी. या दिवशी भक्तगण शास्त्रात सांगितल्यानुसार तिळाचा 6 प्रकारे वापर करून भगवान विष्णूंची पूजा करतात. षटतिला म्हणजेच 6 तीळ असा अर्थ आहे, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी असे नाव दिले आहे. या एकादशीला जे व्रत केले जाते त्यात तिळाचे विशेष महत्त्व आहे. त्यामध्ये तिळाने स्नान, तिळाने तर्पण, तिळाचे दान, तिळयुक्त भोजन, तिळाने हवन आणि तीळ मिसळलेले पाणी पिणे हे केले जाते. हे व्रत भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्ष प्राप्तीसाठी केले जाते. षटतिला एकादशी भगवान विष्णूच्या प्रिय एकादशीपैकी एक मानली जाते. या व्रतामुळे सर्व मनोकामनांची पूर्तता होऊन घरात सुखसमृद्धी येते. या व्रतामुळे दुःख आणि गरिबी यापासून मुक्ती मिळते. समजा तुम्ही षटतिला एकादशीचे व्रत करू शकलात नाहीत तर फक्त षटतिला एकादशीची कथा ऐकल्याने वाजपेय यज्ञाच्या समान पुण्य मिळते असे सांगितले जाते. षटतिला एकादशी कथा. तर एकदा नारदाने प्रभू विष्णूंना षटतिला एकादशी कथा संबंधित प्रश्न विचारला. तेव्हा प्रभूंनी षटतिला एकादशीचे महात्म्य सांगितले, ते ऐकावे. भगवंतांनी नारदांना म्हटले की हे नारद, मी आपल्याला सत्य घटना सांगत आहे, लक्ष देऊन ऐका. प्राचीन काळात मृत्युलोकात एक ब्राह्मणी राहत होती. ती नेहमी व्रत करत असे. एकेकाळी ती 1 महिन्यांपर्यंत व्रत करत होती, ज्याने तिचे शरीर अत्यंत कमकुवत झाले. ती अत्यंत हुशार असूनही तिने देवता किंवा ब्राह्मणांसाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नव्हते. यामुळे मी विचार केला की या ब्राह्मणीने व्रत करून आपलं शरीर शुद्ध केले आहे, तर आता तिला विष्णुलोकात जागा तर मिळेल, परंतु हिने कधी अन्नदान न केल्यामुळे ही तृप्त होणे अवघड आहे. प्रभू म्हणाले की असा विचार करून मी भिकाऱ्याच्या वेशात मृत्युलोकात त्या ब्राह्मणीजवळ गेलो.
आणि भिक्षा मागितली तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, महाराज, आपण का आले आहात? मी म्हटले की मला भिक्षा पाहिजे. यावर तिने मातीचा गोळा माझ्या भिक्षापात्रात टाकला. मी स्वर्गलोकात परतून आलो. काही काळानंतर ती ब्राह्मणी शरीर त्याग करून स्वर्गात आली. तेव्हा ब्राह्मणीला माती दान केल्यामुळे स्वर्गात सुंदर महाल मिळाले, परंतु आपल्या घरात धान्य नसल्याचे बघून ती घाबरली आणि माझ्याकडे येऊन म्हणाली की मी अनेक व्रत पूजा केली तरी माझ्या घरात धान्य नाही, यामागील कारण काय आहे? यावर मी तिला म्हटले की आधी तू आपल्या घरी जा, देवस्त्रिया तेथे येतील तुला बघायला. आधी त्यांच्याकडून षटतिला एकादशीचे पुण्य आणि विधी जाणून घे, मग दार उघड. माझे वचन ऐकून ती तेथून निघून गेली. जेव्हा देवस्त्रिया आल्या आणि दार उघडण्याचा आग्रह करू लागल्या तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, आपण मला बघायला आल्या आहात तर आधी मला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगा. त्यापैकी एक देवश्रीने तिला षटतिला एकादशी महात्म्य सांगितले. तेव्हा तिने दार उघडले. देवगणांनी तिला बघितले की ती गंधर्वी किंवा आसुरी नसून मानुषी आहे. त्या ब्राह्मणीने सांगितल्याप्रमाणे षटतिला एकादशीचे व्रत केले आणि त्या प्रभावाने ती सुंदर आणि रूपवती झाली. तिचे घर धनधान्याने भरले. म्हणून मनुष्याने मूर्खतेचा त्याग करून षटतिला एकादशी व्रत करावे, लोभ सोडावा आणि या निमित्ताने तिळाचे दान करावे. पुराणात असे सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही या दिवशी दान कराल तेवढ्या पापातून तुम्हाला मुक्ती मिळेल. याने दुर्दैव, दारिद्र्य आणि अनेक प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. तर ही षटतिला एकादशीची व्रतकथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.